रात्रीचं पुलाव गरम करून, तसं रात्रीचं सगळंच आता उरलेलं आहे. स्मितचे पप्पा पण सकाळी जेवण करून गेले, हे एवढं सगळं उरलेलं होतं म्हणून. बाहेरचे हे आहे ना, पाय कर खाली तो. कुठून काढलं ते सॉक्स? बाळ ते घरात घालायचे आणि बाहेर घालायचे. पाय खाली कर. स्वेटर घालायचे ना, नाही तर लगेच उठशील. हात वॉश हँड वॉश करते ना. धुणं पण वाळत घालायचं राहिलं. स्मितला जायचं होतं शाळेत, त्याच्यामुळे मी त्याची तयारी करून देते आहे. त्याचं सगळं आवरलं, जेवण वगैरे, औषधं आणि घरी जास्तच सुट्ट्या झालेल्या आहे. आता मी रोज रेग्युलर शाळेत जातो आहे स्मित. तर त्याचं सगळंच व्यवस्थित पाणी वगैरे, रुमाल, ड्रेस सगळं द्यायचं असतं आठवणीने. तर त्याचं सगळं आवरून दिलं की मग मी घरचे कामं करायला मोकळी. तर असं पटकन तो शाळेत गेला तर मग मला कामं करता येतात घरचे. तर मग अशा पद्धतीने त्याचं आवरून देते. आणि कुलूप घ्या आणि चला, बाय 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 करा, बाय बाय. हां, नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. तर आता मी स्मितला शाळेत सोडून आलेले आहे आणि आज मी करणार आहे डिंकाचे लाडू. थंडी भरपूर अशी आहे आणि आता आणून ठेवलेलं आहे सगळं लाडवाचं साहित्य, पण दोन दिवस स्मितला सुट्टी आली आणि तो घरी अजिबात करूच देत नव्हता काही, त्याच्यामुळे मग केलंच नाही. मग आता मी करते आहे लाडू. त्याच्या आधी खोबरं किसावं लागेल भरपूर, असं अर्धा किलो खोबरं आहे, तर मग ते किसून घेते. त्यानंतर गूळ पण बारीक करून घेते आणि मग नंतर सुरुवात करू आपण लाडू बनवायला. खोबरं किसून झालं, पण त्याआधी जेवण करून घेते. मी जेवलेले नाही अजून, त्याच्यामुळे शेवभाजी आणि पोळी. शेवभाजी केलेली आहे स्मितच्या पप्पांच्या डब्याला सकाळी. जेवण करून घेते. जेवण झालं माझं आणि आता मी गूळ किसून घेते आहे. चाकूने बारीक करून घेते, किसत नाही आहे. थोडासा मऊ आहे, नाहीतर काय काय गूळ बापरे हात दुखायला लागून जातो अजिबात, पटकन बारीक होत नसतो. बराच वेळ गेला आता खोबरं, एवढं अर्धा किलो खोबरं होतं माझं, एवढं नाही लागणार कदाचित, पण मग किसून ठेवलेलं बरं असतं. जे नेहमी स्वयंपाकासाठी लागतं ते पण खोबरं मी असं किसून ठेवलेलं आहे. आणि आता हे अजून एक किसलं. आणि गुळामध्ये असं बारीक खडे असतं की काय ते सगळं बघून घ्यावं लागतं, एकदम बारीक असतं बघा, मोहरी मोहरीच्या दाण्यासारखं असतं. मग ते खाताना वगैरे कचकच लागायला नको. भरपूर वेळ जातो तसं हे करायला, कारण मी एकटीच आहे, सगळं काही करून घ्यायचं आहे मला, बारीक गोष्टी. थोडं कसं स्मितला पण थोडं थोडं आता खाऊ घालायचं आहे. स्मित खातच नाही जास्त हे लाडू, आवडत नाही की काय काय माहीत नाही त्याला. मी दरवर्षी प्रयत्न करते त्याला खाऊ घालण्याचा, पण उलट त्याने खाल्लं पाहिजे. आता मी ही रेडीमेड खारीक आहे आणि ती इथे आता ही माझी पुरण बारीक करायची चाळणी, त्याच्याने मी चाळून घेते, कारण आता हे बघा किती जाड जाड हे निघते. आणि अजूनही दाखवते मी तुम्हाला हे काय आहे. हे हे तर कुठल्याही प्रकारे खारकेचं काहीच नाही वाटत आहे मला असं, आणि कडक आहे, प्लास्टिकचं असेल की दगडाचं असेल की काय असेल माहीत नाही. असं रेडीमेड खारकीमध्ये काही पण असू शकतं, त्याच्यामुळे नेहमी चाळून घ्यायची. आणि काही काही तुकडे इतके विचित्र असताना दाताखाली लाडू खाताना आल्याने इतकी डेंजर अशी ठणक लागते दाताला, खूप त्रास होतो. जसा खडा एखादा दाताखाली येतो ना, सेम तसंच लागतं. मला दोन तीन वेळेला अनुभव आलेला त्याचा. आता मी काय करेल हे थोडं मिक्सरच्या भांड्याला तर ह्या गोष्टी बारीक होतच नाही, पण मग त्रास होण्यापेक्षा थोडंसं काढून टाकलेलं बरं असतं. बघेन मी मिक्सरला बारीक होतं की नाही हे, पुन्हा एवढं निघालेलं, नाहीतर मग नाही घालणार मी, कारण खूप भयान त्रास होतो. त्यापेक्षा असं करायचं नेहमी, जर तुम्ही जर रेडीमेड खारीकचा चुरा आणत असेल तर तो नेहमी चाळूनच घ्यायचा आणि मग त्याच्यापासून लाडू बनवायचे.
इथं खोबरं किसून झालं आहे, गूळ पण बारीक करून झाला आहे, खारीक पण मी बारीक म्हणजे चाळून घेतलेले आहे. ह्या आहे गोडंब्या, तर ह्या छान मी निवडून घेतलेल्या आहे. तर हाडांसाठी खूप छान असतं एकदम. याची चव शेंगदाणे आणि काजू जसे लागतात सेम तसंच लागतं. खाऊन बघा, नुसतं खाण्यासाठी कुठं सुद्धा खूप छान लागतं या. तर आपल्या शरीरासाठी खूप छान असतात गोडंब्या. जेव्हा आपण डिंकाचे खारी खोबऱ्याचे लाडू बनवतो त्याच्यामध्ये थंडीच्या दिवसात या घातल्या पाहिजे. डिंक डिंकला बारीक करायची गरज नाही आहे, कारण सगळे किती छान दिसतोय ना. तर याची चमक डायमंडचे दाणे दिसत आहे, डायमंड दिसत आहे सगळे. <laughs> ह्याच्यामध्ये नाही येते, पण असे प्रत्यक्ष मला टाकायची इच्छा नाही होते. करायला इकडे काजू आणि बदाम घालणार आहे. आणि
आता या सगळ्या गोष्टी मी थोडंसं तूप घालून छान भाजून घेते आणि म्हणजे थोडं हलक्या हलक्या हातानेच सगळ्या काही गोष्टी परतून घ्यायच्या आहे, जास्त हे नाही करायचं, भाजायचं नाही आहे. तर सगळ्यात आधी खोबरं मी जे आहे अर्धा किलो होतं तर मी पूर्ण अर्धा किलो घातलेलं आहे खोबरं, कमी वगैरे काहीच केलेलं नाही. तर चांगलंच असतं जेवढं खोबरं घातलं तेवढं. जवळजवळ असं जेव्हा डिंकाचे लाडू खाडी खारी खोबऱ्याचे लाडू आपण करतो तर त्याचंही असं काही परफेक्ट प्रमाण वगैरे नसतं. आपल्या हिशोबाने आपल्याला आवडीनुसार या गोष्टी घालायच्या असतात. आपल्या चवीला ज्या गोष्टी आवडतात त्यानुसार घालायचं. तर असं आहे माझं पण असं इतकं परफेक्ट प्रमाण नाही आहे, तर मला जे आवडतं मला अशा पद्धतीने बनवलेले जे लाडू आहे ते टेस्टला खूप छान लागतात, म्हणून मग मी अशा प्रकारे मी बनवत असते. तर मी खोबऱ्याचा किस सगळा छानपैकी भाजून घेतलेला आहे तूप घालून. आता मी जे आहे गाईचं तूप वापरलेलं आहे. एवढ्या सगळ्या याला मला अर्धा अर्धा किलो तूप लागणार होतं, तर त्यातलं थोडं उरलं शेवट, सगळंच नाही लागलं पण भरपूर तूप लागलं. तर त्यानंतर गोडंब्या पण जास्त नाही भाजत आहे, अगदी तुपावर थोड्याशा अगदी हलक्या भाजल्यासारखं वाटलं, रंग वगैरे नाही येऊ द्यायचा. तर असंच मी थोडंसं परतून घेते तुपामध्ये. आणि गोडंब्या पण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घातल्यामुळे लाडवांना बाइंडिंग छान येतं आणि लाडू वळताना जास्त तुटत नाही. तर त्यानंतर जे राहिलेल्या जिन्नस आहेत तर थोडेसे काजू बदाम जे आहेत मी शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहे, म्हणजे शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम बदाम असे घेतलेले आहे. तर हे पण थोडेसे भाजून घेते, जास्त नाही, जास्त भाजले तर ते थोडेसे कडक होतात. त्याच्यामुळे अगदी मी आधी सांगितलं आहे सगळ्या गोष्टी मी अगदी हलक्या अशा ब्राऊन टोनमध्ये म्हणजे ब्राऊन अशा भाजून घेतलेल्या आहे. जास्त कडक किंवा जास्त मी भाजून किंवा तळून घेत नाही आहे. सगळ्यांना थोडं थोडं तूप घालून त्यांच्या वस्तूंच्या हिशोबाने सगळ्या मी भाजून घेते आहे. आणि तर काजू पण भाजून झाल्यानंतर काजू वगैरे सगळे मी असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर बदाम पण भाजून घेते. तर भाजून घेतल्यानंतर मी थोडेसे ते कट केले, अर्धे अर्धे केले आणि मग त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लावले. कारण हे जे बदाम आणले ना थोडेसे मोठ्या साईजचेच होते, स्मितच्या पप्पांनी जे आणलेले हे आहे सगळं साहित्य. तर हे बदामची साईज आहे नेहमीपेक्षा थोडी मोठी वाटली मला आणि मिक्सरच्या भांड्याला भरोसा नसतो की हे खूपच जास्त कडकड वाजतं आहे, त्याच्यामुळे अर्धे केले आणि मग मी मिक्सरच्या भांड्याला लावले आणि म्हणजे बारीक करून घेतले. तर अशा पद्धतीने खूप पटकन बदाम पण भाजले जातात. आता थोडे परतून घेतले तुपामध्ये आणि पटकन काढून घ्यायचे, नाही तर लगेच जळतात ते पण. आणि त्यानंतर मी थोडं तूप घालून खारकीची जी पूड आहे मी चाळून घेतलेली छान ती पटकन परतून घेते, कारण खारकी पटकन लागते तळाला, करपते, त्याच्यामुळे पटकन ती परतून घ्यायची असते. लगेच परतून झाली माझी. आणि त्यानंतर आता पुढचं आहे जे, त्यानंतर आता डिंक छान भाजून म्हणजे तळून घेते छान फुलेपर्यंत मंद आचेवर थोडं थोडं तूप घालून आणि थोडं मंद आचेवरच होऊ द्यायचा असतो, म्हणजे तो पूर्णपणे फुलला गेला पाहिजे. डिंक जर जास्त मोठा असेल तर नेहमी थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा, कारण मोठी साईज असेल तर ते आतमध्ये कदाचित म्हणजे कधीकधी तळला जात नाही, त्याच्यामुळे नेहमी असंच करायचं. आता जो मी डिंक आणलेला अस होता तर बारीक बारीक दाणे होते, एकदम एकसारखे होते, छान डिंक सफेद सफेद होता. तर त्याच्यामुळे मी मी मिक्सरच्या भांड्याला बारीक वगैरे नाही केलेलं, तर छान असं. त्यानंतर अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं, ते पण तुपामध्ये छान असं परतून घेते.
आता हे सगळं मी खोबरं भाजलेलं, हे भाजलेलं, थोडं पीठ भाजून घेतलेलं मी, सगळं पण भाजून झालं तुपामध्ये, सगळं बारीक करून घेते आता मिक्स करून परातीमध्ये. सगळं झालेलं आहे माझं बारीक करून परातीमध्ये सगळं मिश्रण मी सगळं एकत्र टाकलं आहे, सगळं सारख्याच टाईपचं मी बारीक केलेलं आहे, थोडं दरदरीत आहे. आणि आता मी फक्त राहिलं याच्यामध्ये गूळ घालायचा आणि थोडी वेलची पूड घालणार आहे मी याच्यामध्ये, म्हणजे टेस्ट छान येते. वेलची पूड पण आहे माझ्याकडे बनवलेली. तर आता मी गुळाचा पाक बनवते कढाईमध्ये आणि मग तो
घालून घेते आणि मग पटकन लाडू वळायला सुरुवात करते. झालं काय आता की माझं सगळं भाजून वगैरे झालं आणि फक्त पाक बनवून मिक्स करून लाडू वळायचे आहे. पण आता आणायचं आहे अजून वीस पंचवीस मिनटामध्ये स्मितला आणायला जायचं आहे. तर मग तेवढ्या वेळात होईल की नाही, वेळ लागेल की काय, त्याच्यामुळे मग मला थांबावं लागलं. आणि स्मितला आता आधी आणते, मग त्यानंतर मग मिक्स करून लाडू वळायला घेते. नाहीतर मग मग ते अर्ध अर्धे लाडू वळायचे सोडून मग त्याला आणायला गेलं तर मग ते कदाचित थंड झालं, मग वळता येणार नाही वगैरे असं प्रॉब्लेम होऊ शकतो. तर बघते आधी त्याला घेऊन येते, थोडंसं थांबून घेते आणि तो आल्यानंतर बघते आधी त्याला जेवण घाल घालावं लागेल आणि मग त्याला खेळायला लावून द्यावं लागेल किंवा मग तो झोपू दिलं तर झोपून पण जाईल. बघते आजच्या दिवस आता काय होतं काय नाही. तर बघते थोडीशी वाट पंधरा वीस मिनटं आणि मग त्याला आणायला जाते.
स्मितला घेऊन आल्यानंतर त्याला अगोदर जेवू घातलं आणि तो त्याला टी व्ही लावून दिला. तर मग तो बघत होता, पण त्याला समजलं हिचं आज काहीतरी चालू आहे किचनमध्ये. तर त्याला ह्या गोष्टी बरं समजतात. तर तो लगेच यायला लागला, मध्ये मध्ये करायला लागला. तर असं झालं. मग आता लाडू वळायचे म्हटल्यानंतर त्याला तर वेळ लागणार आणि थंड झाल्यानंतर किंवा खारीक पूड पटकन जो पाक आहे तो शोषून घेत असते कशी म्हणजे किती असलं तरी, त्याच्यामुळे मग ते थंड होत चाललं की मग वळायला जरा अवघड जातं. तर अशा पद्धतीने मग मी त्याला थोडा वेळ खेळवत होते आणि मग आता पाक बनवायला घेतलेला आहे. तर गूळ मी आता अंदाजेच घातलेला आहे आणि थोडंसं दोन चमचे मी पाणी घातलेलं होतं गुळामध्ये, त्याच्यामुळे की जास्त म्हणजे पाक कडक वगैरे होणार नाही किंवा मग शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित बांधता येईल म्हणून. तर त्यानंतर मी आता हे अर्धा किलो तूप होतं, तर यातलं मी अर्धी वाटी एक वाटीच्या दरम्यान असं अंदाजेच तूप घातलेलं आहे आणि थोडंसं तूप आता उरलेलं आहे, कदाचित अर्धी वाटी वगैरेच तूप आता त्यातलं उरलेलं होतं आणि एवढं सगळं तूप लागलेलं आहे लाडवांना. आता ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे छानपैकी वरती फेस येईपर्यंत छान असं पाक शिजवून घेते. हे बघा छान असं वरती फेस येऊ लागलेला आहे आणि छान मी असं शिजवून घेतलं आहे. जास्त पण वेळ शिज शिजवायचा नाही, नाहीतर कडक होत असतो पाक, त्याच्यामुळे आता नेहमी करते त्याच्यामुळे अंदाज यायला लागलेला आहे मला. तर आता खारकेच्या पुडेमध्ये मी सगळं काही पाक गुळाचा मी टाकलेला आहे आणि माझ्या मदतीला आलेली होती माझी मैत्रीण. आता म्हटलं हा स्मित मला बनवू देणार नाही, त्याच्यामुळे मग आता तीच आलेली आहे पाक ओतला आणि मिक्स करण्यापासून तर मग बाकीच्या गोष्टी तिने भरपूर अशी मदत केली सगळे लाडू बांधण्यासाठी पटकन.
तर मग आता हे जरी कमी दिसत असलं तरी भरपूर होतं ते जेव्हा बांधायला गेलं. आणि जसं जसं थंड होतं ना, ही खारीक जी आहे त्यातलं जे ऑइल वगैरे तेलकटपणा जे असतं ना ते ओलावा शोषून घेते, खूप पटकन कोरडी पडायला लागतं. तर मग त्याच्यामुळे थोडंसं लवकर पटपट बांधावे लागतात लाडू. तर असं आहे. मग माझी मैत्रीणसोबत असल्यामुळे खूप पटकन म्हणजे खूप कमी वेळामध्ये पटकन लाडू वळून झाले आमच्या दोघींचे पण. आणि स्मित पण मग गुपचूप बसलेला होता, मग त्याला गंमत ब वाटायला लागली की ह्या कर काय करतायत म्हणून.
सगळे लाडू आता झालेले आहेत तयार. आता थोडंसं थंड झाले की मग डब्यामध्ये थोड्या वेळाने भरते.